अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक जवळ येत असताना राजकारणात नवे वारे वाहू लागले आहेत. ज्या नगरसेवकाने संग्राम जगताप यांच्या निकट राहून आपली ताकद निर्माण केली, त्याच नगरसेवकाच्या पावलांनी आता पक्षप्रवेशाच्या चर्चेला तोंड फोडले आहे. हा बदल केवळ एका नेत्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण राजकीय गणित उलटावून टाकू शकतो. राष्ट्रवादीचे नगरसेवक समद खान हे संग्राम जगताप यांचे अत्यंत विश्वासू मानले जात होते. मात्र संग्राम जगताप यांनी गेल्या काही काळापासून हिंदुत्वाचा मार्ग स्वीकारल्यानंतर दोघांमधील दरी वाढू लागली. याच पार्श्वभूमीवर आता Samad Khan M I am मध्ये प्रवेश करतील का, हा प्रश्न ऐरणीवर आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. एकवीस तारखेला संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद येथे झालेल्या एमआयएमच्या मोठ्या बैठकीत समद खान यांनी कार्यकर्त्यांसह उपस्थिती लावली. सूत्रांच्या माहितीनुसार या बैठकीसाठी त्यांना खास आमंत्रण देण्यात आलं होतं. यामुळे एमआयएमने अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार ताकद लावल्याचे संकेत दिले आहेत. या घडामोडीमुळे अनेक समीकरणे बदलू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा मोठा धक्का ठरू शकतो, कारण मुस्लिम मतांवरील पकड सैल होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे एमआयएम साठी ही सुवर्ण संधी आहे, कारण स्थानिक स्तरावर मुस्लिम मतदारसंख्या निर्णायक आहे. तर संग्राम जगताप यांच्या दृष्टीने ही खरी कसोटी ठरणार आहे. हिंदुत्वाचा झेंडा उचलल्यानंतर पारंपरिक मतदान वर्ग टिकतो का, की विरोधी लाट निर्माण होते, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. समद खान यांचा निर्णय अजून अधिकृत समोर आलेला नाही, पण त्यांच्या हालचालींनी महानगरपालिका निवडणुकीत रंगत आणली आहे. अहिल्यानगरमध्ये आता समीकरण फक्त महायुती विरुद्ध महाविकास आघाडी एवढंच न राहता हिंदुत्व विरुद्ध अल्पसंख्याक मतांचे ध्रुवीकरण अशा नव्या चौकटीत बदलू शकतं. एकंदरीत समद खान यांचा संभाव्य एमआयएम प्रवेश हा केवळ वैयक्तिक निर्णय न राहता संपूर्ण निवडणुकीत गेम चेंजर ठरण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीकडे आता सर्वांचे डोळे लागले आहेत. निश्चितच आपण एकंदरीत पाहिलं तर सुज्ञ नगरकरांना याबाबत काय वाटतं, तुमचं याबद्दल काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.